इकडे बघा, मोनिश आले घरी. कवरी मजा आली बघ त्याला, कवरी मजा आली बघ.
काय काय?
हा. खाते उलटा आपार चपार ना जाते हाकाला मग टोपला बघ.
टोपला भर.
मग टोपला पण, टोपला पण येते काय? तिकडे पक्की थंडी असेल ना म्हणू पण.
जाऊन गेलेलो.
मग आता या थंडीचं महिन्यात तर जामच असेल. आम्ही मे मध्ये गेलतो तरी बर्फासारखी थंडी दिसते तिकडं, दुकाना दुकाच. या मंडळी जेवायला मस्तच पनीर लाजवाब आणले. चिन्मय, तुम्हाला आवडला? चला मंडळी, या तुम्ही बी जेवायला. तुम्ही येपर्यंत आमचं जेवण खपल म्हणून नका येऊ जेवायला, आम्हीच जेवतो. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 13 डिसेंबर आणि आज वार आहे शनिवार. तर छान अशी मी आपल्या ब्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला लक्कीचा आवाज येत असेल. लक्कीचं म्हणणं असं की मला बाहेर घेऊन फिरायला चलत ना. तर या पोराला मी एकदा बाहेरून हाणलं, आता परत या पोरगा मला बाहेर न्यायला सांग, म्हणजे माझी कामं गवा आवरू, असं काही आहे. <laughs> चला तर असो, हे पण आता येतील प्लांटवरून. तर आता नाश्ता बनवते. तर तुम्हाला मला शिरा पाहिजे, शिराच बनवते त्याच्यासाठी. ओके, सो चला तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू. आता घेतले मस्त सकाळी सकाळी नाश्त्याला शिरा बनवायला. हे बघा, घे पोऱ्याची माझी तब्येत बिघडले. इकडे बघ सश्या, कसं झालं मला सांग का जरा.
बाद में, बाद में.
बाद में, बाद में, बाद में कब? अभी खा खा, गरम गरम खा, गरम गरम चांगलं लागते. चला आता कपूर पहिले वाळत घालून घेतो, त्याच्यानंतर मग पुढची कामं. ओके, चलो चलो भाई चलो. सगळं गुत्ता नाही कपरं याला सोराला 10 मिनटं लागतात कपर यांना. कपडे वाळत घालून घेतो. ऊन आवरा भारी भरले ना बाहेर, असं वाटतं उन्हान बसावा, पण आपल्या घरी काही टाईम असतं का गवा उन्हान मिळून बसावा. मंडळी आया मस्त आता पपई कापले. हे बघा, ही बाजूला आमच्या ताईंना तेव्हा आणून दिलेली ना पपई. बघा गौरी मोठी आहे, एकदम स्मॉल साईजची पपई आहे. <laughs> चला बिया काढून ठेवतो, बिया लावायला कमी येतील आपल्याला. का तुमचा डॉग फला बिला सगळी खाते पपया बिपया. हां, काही वाटायला ये नाही याला, डुक्करांचा डुक्कर यो. जाम गोड जाम गावठी आहे ना पोरा पण गेला तरी. आता याने खाऊन झाली तरी लागते उड्या मारते बघा. खायला 2 कपा दिल्या बाबू तुला, 2 कपा दिल्या.
लक्कीला म्हणजे आमच्या फलावरी आवडतात ना, फला म्हणजे जीव द्यायचा. काही गावाचं सोडीन ना, डालिम बिलिम सगळा खाते. बॉडी बनवायची बॉडी तुला. झाडावरचा नारळ पडलेला असतो ना, तो जर साफ करायला घेतला ना, वाटण बिटण करायला, का यांनी नारळ हातात बघला ना आमच्या, का बाबा असा लढते यो लढते, म्हणजे त्याचा म्हणजे धीरच नाही त्याला, थोडी बरं पण त्याला धीर नसते. मग त्याला तो नारळ देवाचा, नारळ खाल्ल्याशिवाय तो गप नाही बसणार, मग नुसता गोंगाट भरील. <laughs> आता पोट भरून जेवा का खाते उलटा आबार चबार ना जाते हागाला मग टोपला बघ.
टोपला भर.
मग टोपला पण येते काय हागरा. जेवा आता मस्त पोट भरून.
मरणाची.
गरम गरमच जेव ना. गोळी खायची असेल तर गोळी खा मग.
नको बाबा, झोपेल.
<laughs> झोप येईल. <laughs> तूने आज सुट्टी घ्यायला पाहिजे होती ना, तब्येत बिघडली तिथं. गोळी खाल्ली तर बरं वाटायला लागलं ना. या मंडळी, आता जेवायला मस्त डाळ भात बनवले, पण रात्रीची भाकर होती म्हणून मी एक भाकर घेतली रात्रीची. आणि ते UPवरून आणलेला लोणचा आणि ओला वाटाणा, फ्लावर, म्हणजे मिक्स भाजी सगळी, पापड, मिरच्या आणि त्या आपण जेवायला बसले तर मस्त. <laughs> बाबू, काय वाटत असेल तर गोळी बिली खाऊन जा आणि तर आराम कर. नको. कसं खिडकीवर टांगून नजारा घेतो बा बाहेरचा, हिरो आमचा. आता जेवलं बिवलं आम्ही आणि आता पपईच्या बियांना, तर पपईच्या बिया जरासं लावून घेतो, म्हणजे मस्त रोपं तयार होतील त्याची. चला, नुसतं ना थंडी लागते, थंडी म्हणजे उजाड करतात नुसतं. असं वाटते ताप भरले मला, असं झालंय काय, असं वाटते उन्हात जाऊन बसावं. कुठं उन्हात जाऊन बसायला भेटेल? कामं पडले, भांडी पडल्या घासायची, अजून भांडी घासायची आहेत. चलो, आणि आज मोनिश पण येणार आहे, तर लवकर जेवण वगैरे सगळं बनवून ठेवायला लागेल. आवऱ्या बियान यांना इथेशा टाकून घेत आहो ना. हे बघा, मुळ्या आपल्या कशा उल्यान, मुल्या मातीच्या खाली येतात, आमच्या मुल्या मातीच्या वरती येल्यान. काय करशील यांना? चला, आता इथंच टाकून घेत आहो, कारण का तुळशीमध्ये ना ओलावा पण असते. तर मंडळी, दुपारच्या नंतर डायरेक्ट आता मी एक संध्याकाळी 5:30 वाजता ब्लॉगला आपल्या सुरुवात केले, कारण की <coughs> बरं बरं नाही वाटत <coughs> थोडंसं. तर त्याने सांगितलं, मम्मा आज तू जेवणच नको बनवू, मी येताना पार्सल आपल्यासाठी घेऊन येतोय, मी एक 7:30-8 वाजेपर्यंत पोचतोय, तर तू काही जेवण वगैरे बनवू नको. तर बरं ठीक आहे, चला. आता मोनिश येताना पार्सल जेवण घेऊन येतोय, तर आता काही जेवण वगैरे काय बनवायचे म्हणजे झंझटच नाही आहे. तर बरं जाऊ दे, चला.
बघू आता काय घेऊन येते पार्सल. आणि ते जेवण राहिलं बाजूला, तो म्हणजे आता कधी घरी येईल त्या <laughs> म्हणजे माझ्या डोळ्या नुसते वाट्या करायला लागले आता. असंच होते माझ्यासोबत तरी, असंच होते. जरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा आपल्या घरातून कोण बाहेर गेलं असेल आणि ते येणार असेल ना, तर असं म्हणजे मी 10 वेळा दरवाजा उघडून बाहेर बघत असते, आला असेल का, आला असेल का, असं कोणाकोणासोबत होतं ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. ओके चला, आता झाडलोट वगैरे सगळं आवरलं आहे आणि मी ओटा वगैरे ना पुन्हा एकदा क्लीन करून घेतला. काय झालं काय माहिती, जाम माशा बसतात बाहेर. तर मग क्लीन वगैरे केलं. आता ओटाही पण तुम्हाला ओला ओला दिसतच असेल थोडंसं. तर आता बरं सुकलेले कपडे काढून घेते, त्याच्यानंतर लगेच दिवाबत्ती करते आणि मग लक्की सोनूसाठी जाऊन पाय आणायला लागतील, कारण का यांना आता पाठवलं मी प्लांटवरती, मला बरं नाही वाटत. हे बोलले तू नको जाऊ, मी जातोय, आराम कर. तर मग थोड्या वेळात जाईन मी गावामध्ये, ना येताना मग नक्कीच ना कोंबडीचे पाय घेऊन येईन आणि मग त्यांना बनवून देईन. बाकी इकडे बघा मोनिश आले घरी, कवरी मजा आली बघ त्याला.
हो बाबा, आले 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 आले, जाऊ नको.
बाबा बाबा कवरी मजा आली बघ.
हो, आले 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 आले.
सोनू दादा आला आपला, चिन्मय भाऊ आला चिन्मय.
भारी जा भारी. ए!
<laughs> मज्जा आली त्याला, मज्जा. खाऊ दे र, खाऊ दे, तुझ्या हातामध्ये खाऊ बघते तुझे. <laughs> कवरी मज्जा आली बघा, कवरी मजा आली बघ.
काय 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 काय
हा म्हणजे त्याचं म्हणणं असा, सोनूला नको घेऊ मलाच घे असा.
काय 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 आला? काय बस चल, बस बस. ये, ये.
त्यांनी बड्डे पण नाही केला. बोलतो भाऊ आल्यावरच केक कापून, बोलतो मी असं कापणारच नाही केक, भाऊ नाही तर. काय पार्सल आणलं बघू पोऱ्याने माझे, मस्त पनीर लाजवाब आहे. 5-6 दिवस बाहेर तर जेवून जेवून कटाळा आला असेल ना, घरच्या जेवणाची आठवण आली असेल ना, मम्मीच्या हातच्या भाकरी का खायला भेटतात. <laughs> तिकडे पक्की थंडी असेल ना म्हणू पण.
जाऊन आलो.
मग आता या थंडीचं महिन्यात तर जामच असेल. आम्ही मेमध्ये गेलतो तरी बर्फासारखी थंडी दिसते तिकडं, दुकाना दुकाच. तर आत्ता
हवा जाम इकडं हवा.
हा ना असं वाटते आकाशात पोचलो, आवरा उरूच द्या. आम्ही तर रातचे गेलतो, आम्हाला काही नीट बघायला पण नाही भेटलं त्या. झोपलो गपचूप जाऊन जा. रातच्या बाजारात फिरत असते, आम्ही जाऊन झोपलो मस्त ब्लँकेट जेवून त्यांचं.
मार मार. इकडे इकडे. बाहेर गेले इथे आता. मी काय बोललो तुला ना म्हणलो. लगेच ते बाहेर तडफडा.
बाबा मारत मारत लागलं.
या मंडळी जेवायला मस्तच पनीर लाजवाब आणले. आम्ही कल्याणला गेलतो का जेवायला, कंचा धाबा आहे बरंच किती नाव त्याचा, तिथे अशा पनीर लाजवाब मागवलेलं ना, पण तिथं पनीरचे पीस होते आणि काजू बी ते असते याच्यामध्ये स्टफिंग ना, त्याची ग्रेव्ही बनवलेली त्यांनी. आता याच्या एक काजूचा एकदम असा लाडूसारखा बनवतो असा मोठा पीस, त्याच्या आतमध्ये ती ग्रेव्ही भरतात सगळी, म्हणजे स्टफिंग भरतात ती. नाही काजूची ग्रेव्ही असते तिथं पण जाम भारी लागला त्या. या मंडळी आता जेवायला मस्त ना, मोनू जेवला ना झोपायला पण गेला, बोलते जाम दमून आल्या मी झोपतो बोलते जाऊन, तर बरं चालेल आपण जाऊन झोप.
तुझं काय आता खाले ना सगळं आता?
ना आता लक्कीनी परत गोंगाट सुरू केले, लक्कीच्या आता चापटच मारेन मी, ताट भरून पाय दिले त्याला. चू कसा आहे?
खाऊन दे कसं आहे ते.
<laughs> बरं आहे, बरं आहे ना? जेवा आता पोट भरून चला. तुम्हाला आवडला?
मस्त.
चला मंडळी या तुम्ही बी जेवाला, तुम्ही येपर्यंत आमचं जेवण खपल ना, ब्लॉग तुम्ही दुसऱ्या दिवशी बघाल, म्हणून नका येऊ जेवायला, आम्हीच जेवतो. तर मंडळी आता जेवण वगैरे हे लोक झोपलेत, मोनिश पण जाऊन झोपलाय आणि मला ना खोकला येतो मध्ये मध्ये. हा बघा चिन्मय पण इथेच झोपलाय, हे पण झोपल्यात, सगळे झोपल्यात, लक्की सोनू पण झोपलाय, फक्त मी एकटीच जागी आहे कारण की माझी कामं आवरायची बाकी होती त्याच्यामुळे. तर किचन वगैरे सगळं आवरून घेतलं केव्हाचंच. मी व्लॉग एडिट करत होती कारण की मग सकाळी कसा वेळ नसतो माझ्याजवळ व्हिडिओ एडिट करायला, कारण की सकाळी भरपूर अशी कामं असतात, प्लस अचानक जर कुठे जायला लागलं किंवा अचानक कोणतरी पाहुणे वगैरे आले तर मग व्हिडिओ वगैरे एडिट करायला काय मला भेटत नाही दिवसा, त्याच्यामुळे मग मी रात्रीच 1-2 वाजेपर्यंत जागरण करून व्हिडिओ एडिट करून घेते, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजता बघायला भेटतं. सो चलो आता, आणि <coughs> भयंकर खोकला येतोय आता. सर्दीची गोळी खाल्ली तर सर्दी बरी झाली, पण खोकला असा येतोय ना आता की म्हणजे एकदम टायमाटायमात खोकला येतो आता, आणि मग थांबत पण नाही लवकर तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोनिशने काय काय आणलं आहे महाबळेश्वरवरून ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच, कारण की आता काय मला वेळ पण नाही भेटला ते दाखवायला तुम्हाला. ही लोकं पण जेवली आणि झोपली लगेच त्याच्यामुळे, कारण की भयानक थंडी लागते, भयानक, फॅन बिन सगळं बंद आहे तर एवढी थंडी लागते नुसती. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच काय काय घेऊन आला आहे तो महाबळेश्वरवरून. ओके, सो चलो आता ब्लॉगचा एंड करते मी. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.